शिवसेनेचे दोन गट पडल्यामुळे शिवसेनेचे चिन्ह, शाखा यावरून दोन गटात झालेली वादावादी आता पाटण शहरापर्यंत येऊन पोहोचली आहे. पाटण तालुक्यातील निकृष्ट कामाच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाने मोर्चा काढला होता. दरम्यान शिंदे गटाचे आमदार जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी आपल्या दहशतीवर आमचा मोर्चा उधळून लावल्याचा आरोप पाटणमधील ठाकरे गटाच्या संतप्त शिवसैनिकांनी केला आहे. दरम्यान पाटणमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट आमनेसामने आल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणली.
एक मिनिट.
आम्ही 15 दिवसापूर्वी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला पत्रकार परिषद घेतल्यानंतर आम्ही निवेदन दिलं होतं की 27 तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आम्ही मोर्चा काढतोय. पाटण तालुक्यामध्ये जी निकृष्ट कामं झाली त्या संदर्भातलं आमचं पुराव्यासहित तहसीलदारांना निवेदन असणार आहे की आमची कामं निकृष्ट झालेली याची संबंधित चौकशी व्हावी. त्यापासनं दबावाचं वातावरण तयार करून दबाव आणत आणत आज हा मोर्चा मोडण्याचं काम प्रयत्न केला गेला. विरोधी पक्षाकडून पालकमंत्र्यांच्या काही लोकांकडनं मोर्चावरती चालून येण्याचा मागच्या बाजूनं चालून येण्याचा प्रयत्न केला गेला आणि मोर्चा उधळून लावण्याचा प्रयत्न, गाड्या अडवल्या गेल्या, लोकांना येऊन दिलं गेलं नाही. हे काही दबावाचं राजकारण आमच्यावरती करण्याचा प्रयत्न चाललाय. याला शिवसेना म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथून पुढच्या काळात असल्या दबावाला आम्ही भीक घालणार नाही. तुम्हाला जर भीती नाहीये, तुम्ही जर पालकमंत्री आहात, पालकमंत्री तुम्ही असला तर तुम्हाला प्रश्न विचारायचे कुणाला विचारायचे? आमचा अधिकार नाही का तो? तुम्ही उत्तर द्या ना. चुकीचं असेल तर जाहीर माफी मागणार. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचा शिवसैनिक आहे मी, जाहीर माफी मागणार. पण जर खरं असेल तर तुम्ही मान्य करणार का? एवढे साधे सोपे जर आमचे प्रश्न असतील आणि तुम्ही जर उत्तर देणार नसाल तर काय करायचं? हा मोर्चा एक सरळ साध्या पद्धतीने पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने आम्ही सरळ पद्धतीने निघालो होतो. मागणं हो हल्ला करत आमचे फलक काढून घेण्याचा प्रयत्न केला गेला, माईकचा माईक ओढून घेण्याचा प्रयत्न केला गेला. तुम्ही काय दाखवायचा प्रयत्न करताय? उद्या ज्या दिवशी आचारसंहिता लागेल तेवढी सगळे आपण समान असणार. जनतेच्या न्यायालयात ही निवडणूक जाणार, ते जनता सगळी बघत असते, एवढं लक्षात ठेवा. वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलाय संविधानाच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला प्रश्न विचारायचा, सत्ताधारी विरोधी पक्ष असण्याचा. वारं बदलत असतं, पारडं बदलत असतं. तालुक्यामध्ये लोकनेत्यांपासून ते आदरणीय श्रीनिवास पाटील साहेबांपर्यंत गृहमंत्री बघितले गेले, राज्यपाल बघितले गेले, पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून पालकमंत्री बघितले गेले, विक्रमसिंह पाटणकर दादांच्या माध्यमातून सुद्धा कॅबिनेट मंत्री बघितले गेले. पण कुणी कुणावरती दबावाचा आणि इतक्या खालच्या दर्जाचं राजकारण कधी केलं नाही. पण तुम्ही जर ते करण्याचा प्रयत्न करणार असाल तर आम्ही त्याला भीक घालणार नाही, हे जाहीर आम्ही या पद्धतीने सांगतो. आणि आम्हाला आता आमचा मोर्चा कुठेही पुढे आमची लोक आता आली की आम्ही इथंच दोन शब्द बोलून आमचा मोर्चा इथंच आम्ही विस्कळीत करणार आहोत. आम्हाला कुठेही आमचा पुढे मोर्चा न्यायचा नाही. आमची जर माणसं थांबवून आम्हाला जर कमीपणा आणण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या माध्यमातून झाला असेल तर आम्ही त्याचा सुद्धा निषेध करतो आणि पालकमंत्र्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो या माध्यमातून.